महत्त्वाची बातमी आहे पावसासंदर्भातली. मान्सून बाबतची ही मोठी बातमी समोर येते. भारतातील मान्सूनच्या परतीचा प्रवास सप्टेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत लांबण्याची चिन्ह आहेत. यामुळे या महिन्यात देखील मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेला आहे. बातमी पूर्ण पाहूयात, त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे दररोजचे अपडेट्स किंवा पावसाचे अपडेट्स जे काही असतील ते लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर ला निनामुळे तयार होणाऱ्या कमी दाबामुळे सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता आहे. यापूर्वी देखील ला निनामुळे मान्सून परतण्यास उशीर झाला होता. भारतातील मान्सूनच्या परतीचा प्रवास सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत लांबू शकतो असा अंदाज भारतीय हवामान विभागाच्या अधिकाऱ्यांकडून वर्तवण्यात आलाय. दरम्यान मान्सूनचा परतीचा प्रवास लांबला असला तरी याचा मोठा फटका हा खरीप पिकांना बसू शकतो. ऐन पिकांच्या काढणीच्या हंगामात पाऊस झाल्यास मोठं नुकसान होऊ शकतं. मात्र दुसरीकडे लांबलेल्या मान्सूनचा फायदा हा रब्बी पिकांसाठी होऊ शकतो. रब्बी हंगामातही पाऊस पडल्यास उत्पन्न चांगलं होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात पुन्हा एकदा पाऊस सक्रिय झालाय. हवामान खात्याकडून आज राज्यात काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय, तर काही ठिकाणी वादळाची देखील शक्यता आहे. दरम्यान बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झालाय, त्यामुळे पुढील 2 दिवसात राज्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता असल्याचं हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलंय. दरम्यान तुमचा भाग कोणता, तुमचा जिल्हा कोणता आणि तुमच्या भागातील पावसाची परिस्थिती कशी आहे ती देखील आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.